गुड मॉर्निंग मित्रांनो, प्रवास सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि नेहमीप्रमाणेच आज आपण आलो आहे सांधण व्हॅलीला भेट द्यायला, म्हणजे की सांधण दरी, जी संपूर्ण आशिया खंडामध्ये सेकंड नंबरला आहे, म्हणजे 2 नंबरचे सर्वात लार्जेस्ट व्हॅली, खोल दरी. चला तर पुढे आपण बघू शकता, माझ्या पाठीमागे दिसते ती सांधण दरी आहे. त्याच्यासाठी आपल्याला संपूर्ण ट्रेक हा नदीतून चालत जायचं आहे. चला तर भेटूया आता सांधण दरीच्या पायथ्याला. सध्या मे महिना चालू आहे आणि आपण आपल्या ट्रेकला मे महिन्यामध्ये आलो आहे. आणि आपण समोरच तो बाणसुळका बघू शकताय आणि थेट त्याच्या खालीच आपण बघू शकता की मे महिना चालू आहे तरीही अजून ओढायला पाणी भरपूर आहे, अजून ओळ खाली धोकतात. आणि थेट खाली आपण बघू शकता इथे एक मस्त असं तळं आहे ज्याच्यामध्ये तुम्ही स्विमिंग करू शकता आरामात. पण सध्याकडे आपला वेळ नाही आहे, त्यामुळे आपण पुढे जाऊया. इथं ते तळं आहे आणि तळ्याच्या समोरच वरती आपल्याला वाट नाही आहे चढायला. जसं आपण तळ्याच्या उजव्या साईडला येतोय, इथे आपण बघू शकताय वरती सांधणदरीकडे जाण्यासाठी मस्त अशी वाट आहे, जो आपल्याला तळ्याच्या त्या साईडला घेऊन जाते वरती. तर चला,
आपण आता समोर बघू शकता तो बाण सुळका आहे. तेच जर आपल्या डाव्या साईडला बघितला तर हा घाटगड कोकणगड आहे आणि दोन्हीच्या मध्ये इथं आपल्याला Sandhan Valley, तर ह्या रस्त्याने समोरच आपल्याला जायचं आहे सांधण व्हॅलीला. चला आता माझ्या मागे या. समोर माझ्या समोर बघू शकता.
आपला नदीचा ट्रेक आता कंप्लीट झालेला आहे आणि जस्ट आपण पोहोचलो इथे सांधण व्हॅलीच्या पायथ्याशी. आपण बघू शकता इथे समोरच Sandhan Valley सुरू होते. तर चला आपण आतमध्ये जाऊया. आपण बघू शकता इथे सांधण दरीच्या पायथ्याशीच आपल्याला भरपूर स्वच्छ पाणी बघायला भेटतंय, जे आपण पिण्याला वापरू शकतोय. म्हणून तुम्ही बॉटल नाही असेल तर इथून भरून घेऊन वरती चढू शकता. तसं वरती पण पाणी असेलच. चला आपण वरती चढूया आता. सांधण व्हॅलीची ट्रेक करायची असेल तर दोन मार्ग आहेत. एक तर तुम्ही सांधण दरी वरून खाली उतरू शकताय, नाहीतर खालून वरती चढू शकताय. जर तुम्हाला सांधण दरी वरून खाली उतरायचं असेल तर तुम्हाला साम्रद गावावरून ट्रेक चालू करावं लागेल. आणि दुसरी म्हणजे की खालून वरती चढायचं असेल, जसं की आज आम्ही केले, आज आम्ही सांधण दरीच्या सध्या पायथ्याशी आहे आणि आम्ही वरती चढायचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला डेहणे गावामध्ये यावं लागेल. म्हणजे की तुम्ही जर लोकलने आला तर आसनगावला उतरा, आसनगावपासून शहापूरला या, शहापूर बस स्टॉपला तुम्हाला डेहणे बस भेटेल. डेहणेपासून तुम्ही कंटिन्यू ट्रेक चालू करून सांधणदरीच्या पायथ्याशी म्हणजे की नदीनेच ट्रेक कंप्लीट करून तुम्ही इथे पोहोचू शकताय. आणि इथून खालून तुम्ही वरती चढत जाऊ शकता सांधणदरीमध्ये.
तर बघूया, बहुतेक ट्रेकर्स असतात ते वरून खाली येतात. आज आपण खालून वरती चाललोय, बघूया किती कठीण रस्ता आहे ते. चला, जसं आपण दरीत चढायला सुरुवात करतो आपल्याला पहिलाच टप्पा बघायला भेटतो जो कठीण आहे, जिथे चढायला एकमेकांची मदत घ्यावी लागते. चला, तो एक जण चढलेला आहे, आता आपली बारी. खाली बघू शकताय मोठ्याला दगडे आहेत, 2 मिनटं इथे पाय ठेवला जागा नाही आहे. ओके, आपण आलेले पिके हात दे.
ये तुला
ओके, एक हातमध्ये कॅमेरा आहे. हा आपला पहिला टप्पा पार झालेला आहे खालून. इथे वरती दुसरा टप्पा बघायला भेटतोय जो याच्यापेक्षा खूप कठीण आहे आणि आपला ट्रेकर हैराण झालेला आहे, याला पार कसं करायचं.
ना पकडायला बघ मग तुझं वर पाहिजे मग
ठीक आहे, हां हा ओके, पूर्ण पार माझ्या पॅक पकड पण रशी सोडू नको, डायरेक्ट लो बघला रशेल तर चालेल. हा ते 1 मिनिट थांब, हा ओके. त्याची पूर्ण आता कॅमेरा घेऊन वरून शूटिंग कर, नाही तर राजूल वरती घेतो. आयला माझा बॅटरी होतोय राजू, डबल उतरायला लागेल.
काय जाऊन
जाऊन या मग.
ठीक आहे, हे नाही ना, हे आपण इथे बघू शकताय खडकाला हुक मारलेला आहे, जिथं रस्सी बांधून इथे खाली क्लाइम्बिंग करून उतरतात.
हे जाऊ नाही.
पण आपण काय सेफ्टी इक्विपमेंट घेऊन नाही आलेलो, तरी आपण रिस्क घेऊन हा एवढा भाग पार केलेला आहे.
तुम्ही आलतोय
पुढच्या टायमाला येताना फक्त लक्षात ठेवा, सोबत एखादी दोरी ठेवा ज्याच्याने ट्रेक थोडा सोपा होतोय. आता इथे आपल्याला एका ट्रेकर्स छोटीशी दोरी भेटलेली, त्याच्याने आपण हा टप्पा पार केलेला आहे. आता ती रशी आपण सोबत घेऊन वरती जाऊया, बायचान्स कुठे लागली तर. तुम्ही फक्त काळजी घेऊन या, काळजी घ्या की एक दोरी तुम्ही सोबत ठेवा, नाहीतर हा टप्पा पार करायला खूप कठीण आहे. चला पुढे अजून किती कठीण आहे बघूया.
दोन दगडीच्या मधून बघ रस्ता आहे का?
समोर आपल्याला अजून एक कठीण टप्पा लागलेला आहे,
म्हणजे दोन दगडीच्या मधून रस्ता बघ दिसल.
बघूया त्याला पार करायला काय ऑप्शन आहे का,
मला वाटत दगडीच्या मधून रस्ता आहे
चेक करूया. पिके जाऊन बघ तिथे रस्ता आहे का.
I think.
हा पॅक आहे. हो शिट, होय इथून आरामात जाऊ शकतोय.
बघू आधी एक एक ऑप्शन त्या काय ठीक आहे, ही बॉटल पकड,
राहू दे, ते ठेव ठेव.
पाणी पी थोडा, बघत तो पण पाणी पी.
हा, पाणी पितो. आपल्याकडे प्रॉपर सेफ्टी इक्विपमेंट नाही आहे, त्याच्यामुळे हा टप्पा पार करणं थोडं कठीण आहे. हा आपला एक मावळा इथून रस्ता बघायला गेला चाललाय. काय रे, साप आहे? हा,
नाना आहे, नाणे आहे काय
इथे दरीमध्ये एक साप बघायला भेटलाय, तिथे जाऊया, काय साप आहे.
तुला दिसेल
मित्रांनो, येताना थोडं सांभाळून या. कुठे साप आहे?
इथे.
थांब,
आता त्याला काही छेडखानी करू का मग त्याच्याशी?
कुठे साप आहे?
इथं होता आताच,
आत्ताशी होता ना,
आताशी होता. मग तू कुठं जायला इथं थोडाच काही आहे.
इथे गवतामध्ये गेलेला आहे तो साप. चला, आपण त्याला काही डिस्टर्ब न करता आपलं काम करूया. वरती जाऊन बघ कुठे रस्ता आहे का.
काय काम? हां,
हा
कोण चढल
हा रस्तावर दगडावर चढायला,
मधून ना? मग मधूनच ना, मग मधून बघ.
त्या दगडावर चढला की वरती चढू शकतो आरामात.
पाण्याची बॉटल
घेतले,
मधूनच रस्ता आहे ना, सांभाळून जा.
बघूया. एवढे मोठ्या दगडावरून आपण समोरून नाही चढू शकत,
हा, मग मधून सोडू शकतो
आतमधून बघूया रस्ता आहे का.
थोडाफार.
हो, इथे कोणीतरी फळी लावलेली आहे ट्रेकर्स.
त्यांची, तर आपण
ट्राय करून बघ, जात चढता येते का?
आरामात जाऊ शकतो, मी तर जाऊ शकतो.
आरामात जाऊ शकतोय. हात द्यायला येऊ.
नको. ओके, 1
ओके, हा वरती फळीला पकड.
3 स्टार्ट.
ओके, आरामात, फळी सटकणार नाही याची काळजी घे.
तुम्ही खालतं थांबा ना मग सेफ्टी म्हणून.
पिके खाली थांब.
किती तुम्ही घरी येऊ शकतो.
नाही, त्याच्यापेक्षा हा रस्ता सोपा वाटतो, इथूनच जा. वरती आधी जाऊन बघ रस्ता जाता येते की नाही. हा, इथपर्यंत गेल्या मग वरती जाऊ शकतो आरामात ना.
मग
एकदा चेक कर.
ते साईड नाही येऊ शकतो ठीक आहे, तू ते साईड नाही येऊ शकतो.
पण नाही, आता इथून आले इथून घे. आता इथे आपण रशी फेकूया, जी कुठल्या ट्रेकर्सने स्पेशल आपल्यासाठी ठेवलेली होती.
ये ये ना
दे ना,
सांभाळून रे.
दे.
या.
ठीक आहे, थांब मी खाली येतो, 2 मिनिटं थांब. मला येऊ दे, 2 मिनिटं थांब.
हा.
आणि तू काय करशील?
मला सपोर्ट
त्याच्या खाली त्याला सपोर्ट देतो ना थोडासा.
मग पिकेला असं उचलेन. तू व्हिडिओ शूटिंग नको करू, घ्यायची मातील.
नाही काय नाही, ठीक आहे, जाशील का पकडू तुला?
पाठीवा लागेल.
मग ते चिर आहे ना पाय ठेवायला.
1 मिनिट. ओके. नव का?
1 2 3 स्टार्ट.
मग चप्पल चला दे नऊ बार.
बिंदास पाय, तुला तर मासा उचले ना, फक्त तू हात नको सोडू.
हा एवढूच तर आहे. ठीक आहे, ओके,
फक्त तू हात नको सोडू. थांबा का, बिंदास बिंदास.
सांभाळून आदे बा, हातावर पाय दे.
Okay okay.
तुम्ही अठे गेला.
गेला.
गेलो.
थांब जाऊ ऊपर जाओ.
ठीक आहे, जाते ना, पकड.
थांबा दी त्याला जाऊ दे. वरती वरती जा मध्ये तू,
हा जा वरती जा.
आणि जास्त तिकडे नको जाऊ. हा, वरती जा म्हणजे वरतीच फक्त जा, नाही ते साईडला जाशील. हां, जातो वरती, जा वरती सोडायचा.
नाही ते सोडणार नाही रे.
हां हां, इथं चिरा आहे ना एक कुठं, आणि एक पाय इकडे होता तिकडं तिकडं.
मॅटर असं आहे, पाय कुठे ठेवू? हा तिथे एक चिरे रे, दुसरा पाय पूर्ण बार तुझ्या होईल.
हां, ओके. 1, हां 1, हां 1.
दोन्ही हात पकडू का? बसू द्या, इथे पाय बसत नाही माझा. दोन्ही दोन्ही पकडत बार देतो का तुझ्यावर? थांब
टेक्निक, चिकनची टेक्निक,
या दे.
टेक्निक टेक.
अय्ये आज कशाला दिसाल याची तिकडे आहे कसं?
मित्रांनो हा दुसरा टप्पा पण आपण या छोट्याशा होलमधून पार केलेला आहे. अजून ट्रेकला खूप मजा येणार आहे, कारण अजून पुढे असे भरपूर टप्पे दिसतात आहे, जे आपल्याला विदाउट सेफ्टी पार करायचे आहेत.
काय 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 काय
विदाउट सेफ्टी, <laughs> फक्त एक रशीचा तुकडा आहे बस. चला ट्रेकला खूप मजा येणार आहे आता.
अशा व्हिडिओ काढा तू.
मित्रांनो काय रिस्की भाग आपण पार केलेला आहे, पण समोर जो एक टप्पा दिसतोय तिथे इथून तरी काहीच ऑप्शन दिसत नाही पुढे जायला. तरी पण आपण जाऊन बघूया, बाय चान्स कुठे एखादी चान्स असेल जाण्यासाठी तर पुढे जाऊया, नाहीतर आपला ट्रेक आपण इथेच संपूया, कारण नाईलाजाने पुढे जायला आपल्याला रस्ता मिळू शकत नाही.
नाही
अरे त्या कसं आहे आपल्याचे हे आलं नाही ना, हात पुरे नाही
का तिथे बाहेर आहे हे घे.
हे मग एक काम कर ना, वरती जाऊन येतात.
हा, होते जाऊन येते थोडा बघून येऊनच बिंदास.
हा
मग तू नाही होत.
येऊ दे, येऊ दे. काय नाही बोलत रस्ता नसत.
अरे मेन माणूस आपल्या चढिया.
ठीक आहे, चल आलो. आपल्याला इथे ऋषी भेटलेले आणि आता आपण
तेव्हा भेटली आणखीन भेटल तुला म्हणजे लायली वही.
चल वरती चल आणि खेच मला.
एक मिनिट थांब, तुला खेचण्याच्या आधी.
तू व्यवस्थित थांब. पकडलं, मी येतोय वरती.
ओके, मी तुला पण वरती घेऊ शकतो आरामात.
ओके,
एवढा वजन आहे तुझा 4 किलो.
4 किलोचा तर
पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल घे.
हा ना. पाण्याची बॉटल घे आणि चल घे.
पाण्याची बॉटल घेतली,
आणि आपण आलो ना इकडे. दे पाण्याची बॉटल फेक.
घेतोय ना. चल घे घे, मला कॅमेरा ऑपरेट करायला
चल दे माझं का. चला
बघूया. एक टप्पा इथे पार झालाय, दुसरं जाऊन बघूया.
दुसरे दुसरे सोपे सोपे. हे दगड आहे, हे दगड ढिले आहे.
ओके,
म्हणजे माझं वजन कमी आहे म्हणून.
तुझ्यापेक्षा तर मी कमीच आहे.
हा
छोटासा रस्ता भेटलेला आहे वरती जायला.
हा हा वास बघ,
घाण वास येतोय.
घाण वास इकडे.
चला यार, तुम्ही गेले,
हा का तुला काम?
थांबा ना मला पण. काय असं करतात?
सॉरी सॉरी सॉरी. काय झालं?
2 मिनिटं रे.
येऊ का?
नको नको,
येऊ येऊ.
आलो. हो हो, आता एवढा पार करायचा टेन्शनच आहे.
हे उठून नंतर असाच होता ते पायऱ्यासारखा चढून जाता राहता.
अरे
फक्त ह्यो खडा चढाय ते त्याच्यावर चढता येईल त्याच्यावर.
काय तो चढता येईल.
मित्रांनो, आपण ट्रेक चालू केली. काही टप्पे आपण मुश्किल होते पण पार केले. पण हा जो टप्पा आहे खूप प्रयत्न केले हा पार करायचा, पण आपल्याकडे सेफ्टी हार्नेस नसल्या कारणाने किंवा पूर्ण सेफ्टी इक्विपमेंट नसल्या कारणाने आपल्याला हा टप्पा पार करायला काही जमणार नाही आहे. त्याच्यामुळे हा ट्रेक आपण इथेच थांबूया आणि नेक्स्ट टाईम आपण साम्रदवरून सांधण दरी कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हा केव्हा तुम्ही डेहणे गावमधून जर सांधणदरीला येत असेल तर तुमच्याकडे सेफ्टी इक्विपमेंट असणं खूप गरजेचं आहे. स्पेशली सेफ्टी हार्नेस असणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय हा ट्रेक तुम्ही इथून कंप्लीट करू शकत नाही आहे. आणि जेव्हा तुम्ही महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही इथे सांधणदरीमध्ये येत आहे, थोडा भिंतीला म्हणजे कोपऱ्याला लागून बसा, कारण वरून मोठाले दगडे पडतात ते, सध्या तिकडे खाली दगडे पडतात ते, माकडे आहेत वरती. त्याच्यामुळे त्याची काळजी घ्या की तुम्ही डोंगराच्या कडेने चालत राहा, त्याच्याने तुम्ही वाचू शकता.
चला तर मित्रांनो, हा ट्रेक आपण इथेच संपूया आणि परतीच्या प्रवासाला लागूया. भेटू पुन्हा नवीन गडावर नवीन ठिकाणी. चला टाटा, निघूया.